मशीनवर आपल्याला सोयीस्कर पडतंय ते.
म्हणजे मशीनवर सोयीस्कर.
हा, सोयीस्कर पडतंय ना, बटन दाबलं काम झालं.
केलं.
पडले की आवाज होतो त्यात.
मतदान हे मतपत्रिकेवर व्हायला पाहिजे आणि आता झालेल्या मतदानामध्ये संशयास्पद मतदान आहे.
बर.
त्या शक्यतो मशीनवर घेतलेल्या बरं आहे.
का?
का तर त्यात काय गफलत होत नाही, मशीन करेक्ट निकाल देते.
जग आता कुठल्या स्थानावर चाललंय आणि आपण कुठं मागं चाललोय परत. हे पन्नास वर्षापूर्वी झालं ठीक होतं, पण आता हे आणलं ते सुरुवातीला काँग्रेसनं आणलं ना.
आता आपण प्रगतशील देशामध्ये आपला विकास होत आहे आणि आता आपण जर बॅलेट पेपरवर गेलो तर ते आपण विकसनशील देशाकडे, अविकसित देशाकडे गेल्यावानी वाटेल. त्यामुळं बॅल बॅलेट पेपरऐवजी ईव्हीएम मशीनवरती निवडणुका व्हाव्या.
मतपत्रिकेवर निवडणूक झालेला बऱ्या. ईव्हीएम मध्ये सगळा घोटाळा आहे.
ते दाखवायसाठी म्हणतात की ते ईव्हीएम मशीन हॅक होत नाही, होत नाही, कारण ते सगळं आतनं हॅक होत असतं.
शेवटी ती मशीन आहे ना.
तर अशा वेळी मतपत्रिका असलेली कधी बरं, म्हणजे इतर ठिकाणी होऊ शकतं तर आपल्या इथे का होऊ शकत नाही?
बॅलेट पेपरवर घेतलेले बरं, ईव्हीएम वर एवढा विश्वास नाही.
बॅलेट पेपरवर घेतलेले बरं. आज कसं झालंय, प्रत्येक जण ईव्हीएम मशीन म्हणतात, ईव्हीएम मशीन हे शंभर टक्के चुकीचं आहे. आज अमेरिकेसारख्या देशात सुद्धा बॅलेट पेपर होते, मग भारतात का होऊ शकत नाही? दोन दिवस लेट लागेल निकाल लागायला, मग बॅलेट पेपर घ्या, मग लक्षात येईल की बाबा तुमचं महाविकास आघाडीला प्रतिसाद जास्त मिळाला असता का महायुतीला मिळाला असता.
लोकसभेचं तसं बघितलं तर लोकसभेला तुम्ही तसं घेतला नव्हता आक्षेप. तुम्ही आता तुमच्या विरोधात निकाल केला म्हणून तुम्ही आता तुम्ही मशीनवर आक्षेप घेतला.
विजेत्याला हजारो बाप असतात पण पराभवाला कोण नसते, तसं त्यांच्यात आता झालेलं आहे. ह्याची जबाबदारी कुणावर ढकलावी हे त्यांना कळेना झालं.
नमस्कार, मी अमोल गाडगे, Kolhapur टीव्ही मध्ये आपलं स्वागत. आत्ताच विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे, निकाल स्पष्ट झालेला आहे आणि महायुतीला कुठेतरी यश मिळते भरघोस असं आणि महाविकास आघाडी कुठेतरी पराभूत होताना दिसते आपल्याला, असा एकंदरीत जनतेने निकाल दिलेला आहे. आणि देशासह राज्यभरात आता सगळीकडे चर्चा आहे की ईव्हीएम मशीनची, म्हणजे ईव्हीएम मशीनविषयी म्हणजे लोक म्हणतायत की ईव्हीएम मध्ये घोळ केला असेल. लोकांच्या बऱ्याच प्रतिक्रिया आहेत, सोशल मीडियावरती आता वादविवाद चालू झाले आहेत, त्याबद्दल प्रतिक्रिया लोकांच्या जोरदारपणे येत आहेत. तर आपण आता लोकांच्याकडून जाणून घेणार आहोत की निवडणुका ह्या ईव्हीएम वर घेतलेल्या बऱ्या का मतपत्रिकेवर, म्हणजे बॅलेट पेपरवर ज्या निवडणुका घेत होत्या आधी चालायचं तशा घेतलेल्या बऱ्या का ईव्हीएम मशीन योग्य आहे, हे आपण लोकांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला तर आपण लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत ते जाणून घेऊया. आपल्यासोबत एक मॅडम आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. आता विधानसभाचा निकाल लागलेला आहे आणि आता प्रश्न चिन्ह उठतंय ते ईव्हीएम मशीनवर, देशभरात राज्यभरात चर्चा आहे. मग काय इथून पुढे ज्या निवडणुका आहेत त्या ईव्हीएम वर घेतलेल्या बऱ्या का बॅलेट पेपर मतपत्रिकेवर, काय तुमचं मत आहे?
असं मला तरी काय वाटत नाही, म्हणजे कसं मशीनवर आपल्याला सोयीस्कर पडतंय ते.
आणि हा, सोयीस्कर पडते ना, बटन दाबलं काम झालं.
म्हणजे मशीनवर सोयीस्कर.
हा, मतपत्रिकेचं उलट कसं जरा
अं, म्हणजे लेंथी प्रोसेस होईल असं म्हणायचं तुम्हाला, वेळ लागेल त्या प्रोसेसला, त्यामुळे ईव्हीएमच चांगलं, ईव्हीएमच चांगलं.
म हा आणि हा पटकन होतंय. हा, असं मला तरी वाटते.
चालेल चालेल, ओके, धन्यवाद. हा, काय बोलणार आहे का आणखी अजून?
<laughs> नाही, तसं काय नाही.
नाही, बोला की काय असेल प्रतिक्रिया द्या तुमची, काय असेल.
तेच की त्यामध्ये प्रॉब्लेम काहीतरी झाला ना तो.
हां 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 मशीनमध्ये घोळ वगैरे केला किंवा काय?
हा हा, घोळ केला असं म्हणतात, पण मला तरी काय तसं वाटत नाही.
हां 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 बरं.
आमच्या इथं, हा, आमच्या इथं तसं काही झालेलं नाही.
व्हीव्हीपॅट येतेच खाली. चला, आपल्यासोबत एक रिक्षावाले व्यावसायिक आहेत Kolhapur मधले, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. मामा, आता विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, निकाल लागलेला आहे, विरोधकांनी आवाज उठवलाय ईव्हीएम विरोधात. मग काय म्हणजे मतदान हे ईव्हीएम वर झालेलं बरं का मतपत्रिकेवर?
मतदान हे ईव्हीएमवर झालं पाहिजे.
बर
आणि बाहीच्या क- बऱ्याच राज्यातनी ममता बॅनर्जी सरकार बघा, झारखंडमध्ये आता झारखंडच ना ते परवा नि- निवडणूक झाली ती, सुबी सोरेन का कोण, तिथं ते आले, मग काय प्रॉब्लेम आहे?
बरोबर, हां हां बरोबर बरोबर हां, म्हणजे
हे ईव्हीएमवरच मतदान झालं पाहिजे, या असे माझे तर वैयक्तिक विचार आहेत.
बरोबर, मतदान हे ईव्हीएम वर झालेलं पाहिजे.
झाले पाहिजे.
म्हणजे विरोधकांनी आता आवाज उठवला किंवा काय बऱ्याच गोष्टी त्यांनी हे केल्या, बर, पडले की आवाज उठवतात.
पडले की आवाज उठू त्यात.
बरं, चालेल चालेल, धन्यवाद. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलाय आणि महायुतीला भरघोस असं यश मिळालंय आणि महाविकास आघाडी पिछाडीवर पडले. मग आता जे विरोधकांनी आवाज उघड उचललाय की ईव्हीएम फॉल्टी आहेत किंवा काय ईव्हीएम वर मतदान झालं नसलं पाहिजे, मग तुम्हाला काय वाटतंय, मतदान हे ईव्हीएम मशीनवर व्हायला पाहिजे, निवडणुका ईव्हीएम मशीनवर की मतपत्रिकेवर?
अ, मतदान हे मतपत्रिकेवर व्हायला पाहिजे.
बर
आणि आता झालेल्या मतदानामध्ये संशयास्पद मतदान आहे.
बर
म्हणजे अ, सुपडा साफ झाला आहे जे म्हणतात लोक ते,
बर महाविकास महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. बर
हा, असं जे म्हणालेत लोक, विरोधक म्हणाले ते काही ना चुकीचं आहे.
बर, म्हणजे संशयास्पद आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. म्हणजे मतदान हे मतपत्रिकेवर व्हायला पाहिजे, ईव्हीएम ला तुमचा विरोध आहे.
हा, मतपत्रिकेवरच व्हायला पाहिजे. ईव्हीएमला माझा विरोध आहे.
मामा, आता विधानसभेच्या निवडणुका लागल्यात, म्हणजे निकाल लागलेला आहे, महायुतीला भरघोस असं यश मिळालंय, पण आता ईव्हीएम वर आवाज उठवला जातोय, मग निवडणुका ह्या ईव्हीएम वर झालेल्या बऱ्या का मतपत्रिकेवर झालेल्या बऱ्या?
नियोजन झालेल्या बरा.
मशीनवर निवडणुका मशीनवर झालेल्या बऱ्या.
हो, मशीन. माऱ्या.
बरं, म्हणजे काय असं का वाटतंय तुम्हाला?
म- मशीनवर झालेल्या म्हणजे चांगलं, आपली अं, सुविधा चांगली होणार आणि गावचे ह्या स- सगळे बाकीचं हे स्वच्छता होणार.
बरं बरं, म्हणजे फास्ट होईल असं म्हणताय, मतपत्रिकेशिवाय ईव्हीएम वर चांगलं.
हा. हा. हा, चांगलं होणार, प्रगती होणार गावा आपल्या ह्याची देशाची.
बरं, देशाची प्रगती होईल असं म्हणताय.
हा.
धन्यवाद. मग निवडणुका ज्या आता झाल्या विधानसभेचा निकाल वगैरे लागलेला आहे, इथून पुढचे जे निकाल आहेत किंवा निवडणुका ज्या लागणार आहेत त्या मशीनवर घेतलेल्या बऱ्या का मतपत्रिकेवर?
आता ज्या लागणाऱ्या निवडणुका आहेत त्या शक्यतो मशीनवर घेतलेल्या बऱ्या.
बर, का?
का तर त्यात काय गफलत होत नाही, मशीन करेक्ट निकाल देते,
मशीन करेक्ट सांगताय, पण ह्याच्या आधी ज्या निवडणुका आपल्या मतपत्रिकेवर वगैरे व्हायच्या
करेक्ट सांगतंय. हां, त्या त्या होईत्या त्या काय अशा म्हणजे करेक्ट होत नव्हत्या. मशीनवरचा निकाल हा करेक्टच असतो, मशीन काही लबाड बोलू शकत नाही.
बरोबर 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 इलेक्ट्रॉनिक मशीन हे कधीही चांगलं, ते करेक्ट असू शकते असं तुमचं मत आहे.
चांगलं करेक्ट असू शकतोय असा आमचा अंदाज आहे.
बरं बरं. तुमचं नाव काय?
उदय होतारी.
उदय. आता विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला, महायुतीला भरघोस यश मिळालंय आणि महाविकास आघाडी कुठेतरी पाठीमाग आहे.
हां हां हां
मग आता ईव्हीएम मशीनवर लोकांनी आवाज उठवला, म्हणजे आता चर्चा सोशल मीडिया असेल किंवा काय, मग निवडणुका ह्या ईव्हीएम वर झालेल्या बऱ्या का मतपत्रिकेवर?
बर. ईव्ही ईव्हीएमवर झालेल्याच बऱ्या,
बरं, म्हणजे ईव्हीएम वर झालं बरं का?
कारण आता जग आता कुठल्या स्थानावर चाललंय आणि आपण कुठं मागं चाललोय परत. हे पन्नास वर्षापूर्वी झालं ठीक होतं, पण आता हे आणलं ते सुरुवातीला काँग्रेसनं झालं ना. ज्या वेळेला तुमचं पंतप्रधान हे होते मनमोहन सिंग होते, त्यावेळेपासून चालूच आहे ना. मग आता तुमच्या सीटा पडल्या म्हणून तुम्ही ईव्हीएम नको म्हणणं चुकीचं आहे,
बरं, म्हणजे मशीनला विरोध करणं चुकीचं आहे.
चुकीचं आहे.
निवडणुकीचा निकाल लागलाय, महाविकास आघाडीला खूप असं यश मिळालंय आणि महाविकास आघाडीचा कुठेतरी सुपडासाफ झालेला दिसतोय. तर आता प्रश्नचिन्ह आहे, सोशल मीडियावर चर्चा आहे की निवडणुका ह्या ईव्हीएम मशीनवर झालेल्या बऱ्या का मतपत्रिकेवर? तुमचं काय मत आहे?
अं, माझं मत आहे की ईव्हीएम वरच झालेल्या बऱ्या, कारण आता आपण अ, प्रगतशील देशामध्ये आपला विकास होत आहे आणि आता आपण जर बॅलेट पेपरवर गेलो तर ते आपण विकसनशील देशाकडे, अ- अविकसित देशाकडे गेल्यावानी वाटेल. त्यामुळं बॅल बॅलेट पेपरऐवजी ईव्हीएम मशीनवरती निवडणुका व्हाव्या.
ईव्हीएम, बरोबर. म्हणजे ईव्हीएम हे कुठंतरी जुनं झालेलं आहे आणि मशीन हे मशीनवर आपण टेक्नॉलॉजी.
मशीन हा टेक टेक्नॉलॉजीमुळे हे अ, हेच ईव्हीएम वरच निवडणुका व्हायला पाहिजे.
विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे, राज्यासह देशभरात आता चर्चा आहे ती म्हणजे ईव्हीएम मशीनची.
ईव्हीएम मशीन
मग मतदान हे ईव्हीएम मशीनवर घेतलेलं का बॅलेट पेपरवर मतपत्रिकेवर घेतलेलं, काय तुमचं मत आहे?
माझ्या मतानुसार ईव्हीएम मशीनवर घेतलेलंच योग्य आहे.
बरं, का बरं?
का बरं म्हणजे इतकं वर्षापासून ते चालत आलेलं आहे, त्यात बदल अचानक होणं योग्य मला तर वाटत नाही.
बॅलेट पेपरवर पण आधी निवडणुका होत होत्या,
होत होते बरोबर आहे, पण आता यंत्रणा वाढत चाललेलं आहे, त्याप्रमाणे सगळं योग्य योग्यच चाललेलं आहे.
मशीनवर केलेलं योग्य आहे.
योग्य आहे, योग्य आहे.
मतदानाचा आता निकाल लागलाय आणि निकालात स्पष्ट झाले की महायुतीला कुठेतरी यश मिळतंय आणि महाविकास आघाडी कुठेतरी पराभूत झाली. मग आता प्रश्नचिन्ह राज्य राज्यासह देशभरात चर्चा आहे की ईव्हीएम विषयी, ईव्हीएम खोटा आहे म्हणतात, कोणाची काय प्रतिक्रिया आहे, काय मत आहे? म्हणजे निवडणुका ह्या ईव्हीएम वर झाल्या बऱ्या का मतपत्रिकेवर, काय तुमचं मत आहे?
E मतपत्रिकेवर निवडणूक झालेला बऱ्या.
बर
ईव्हीएम मध्ये सगळा घोटाळा आहे आणि या ईव्हीएमच्या घोटाळ्यामुळे हे सगळं झालेलं आहे.
म्हणजे घोटाळा करू शकतात.
हा, ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा आहे और घोटाळा व्हावा लागला.
मग बॅलेट पेपरवर झालेलं बरं.
बॅलेट पेपरवर झालेलं बरं.
काय तुमचं मत काय?
बॅलेट पेपरवर झालेलं बरं. मग
बॅलेट पेपर, ईव्हीएम मशीन नको.
नको.
बरं, बोला, तुमची काय प्रतिक्रिया आहे? काय झालेलं बरं? म्हणजे आता निवडणुका ज्या होत आहेत त्या मशीनवर घेतलेलं बरं का बॅलेट?
बॅलेट पेपर एक बेस्ट ऑप्शन आहे आणि बॅलेट पेपर घेतलेलं हे सत्य दिसते. ईव्हीएम मशीन घोटाळा चालू आहे, हे दोन वेळ झाले, फर्स्ट टाइम नाही, हे दोन वेळ झालेला आहे.
म्हणजे घोटाळा करू शकता असं म्हणणं.
हो, ते दाखवायसाठी म्हणतात की ते ईव्हीएम मशीन हॅक होत नाही, होत नाही, खरं ते सगळं आतनं हॅक होत असतं.
चालेल. आता विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे आणि कुठेतरी महाविकास आघाडीला पराभूत होताना ते कळतंय आपल्याला आणि महायुतीच्या भरपूर सीटा आलेल्या आहेत, त्यांना यश मिळतंय. पण कुठेतरी देशामध्ये चर्चा आहे ती ईव्हीएम मशीनची. मग मतदान जे आहे ते ईव्हीएम मशीनवर घेतलेलं बरं का मतपत्रिकेवर? काय तुमची प्रतिक्रिया आहे, तुमचं काय मत आहे?
मतपत्रिकेवरच घेतलेलं चांगलं.
म्हणजे ईव्हीएम का नको?
शेवटी ती मशीन आहे ना, मशीनमध्ये बिघाड होऊ शकतो, तांत्रिक काहीतरी अडचणी येऊ शकतात अचानकपणे. आणि सर्वसामान्य म्हणजे जे शिकलेले नाहीत वगैरे, ज्यांना वाचता येत नाही, त्यांना तेवढं ऑपरेट करणं पण कठीण जातं ना ते.
बरोबर, म्हणजे अशिक्षित आहेत त्यांना ऑपरेटिंग करताना अडचण येईल.
अडचण येईल, बरोबर आहे.
म्हणजे बॅलेट पेपर हे योग्य असतं.
योग्य आहे.
काय तुमचं काय?
मी पण यांच्याशी सहमत आहे. भलं ई व्ही एम मशीनमुळे टाईम कन्झ्युमिंग आणि होत नाही, म्हणजे कमी वेळ लागतो, मशीनचा उपयोग मुळे काम फास्ट होत असलं तरी अ, बहुतेक जण आहेत की ज्यांना ऑपरेट करता येत नाही, तर अशा वेळी मतपत्रिका असलेली कधी बरं, म्हणजे इतर ठिकाणी होऊ शकतं तर आपल्या इथे का होऊ शकत नाही?
बरोबर, म्हणजे पण पूर्वी चालायचं, आता ईव्हीएम मशीन आहे, म्हणजे वेळ वाचतो, टेक्नॉलॉजी पुढे गेली नाही, म्हणून लोकांचं मत आहे की ईव्हीएम हे योग्य असतं त्यांचं मत.
हा, अ, पण मशीन आहे ती, मशीनमध्ये बिघाड झाला, कुठे का ऑपरेटिंगला प्रॉब्लेम आला तर मग अ, याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येतात.
म्हणजे मशीनमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो असं तुमचं मत आहे. चालेल, धन्यवाद. आता विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे आणि आता देशभर चर्चा फक्त आहे ती ईव्हीएम मशीनची. म्हणजे लोक आता त्याच्या विरोधात आवाज उठवायला लागले, सोशल मीडियावरती सगळीकडे चर्चा आहे ती ईव्हीएम मशीनची. मग आता निवडणुका ह्या ईव्हीएम वर घेतलेल्या बऱ्या का बॅलेट पेपर मतपत्रिकेवर, काय तुमचं मत आहे?
बॅलेट पेपरवर घेतलेले बरं, ई व्ही एमवर एवढा विश्वास नाही आपला.
बरं, म्हणजे काय होतंय?
कारण की एका गावात असं झालंय की सोळाशे मतदान आहे गावात, एकवीसशे मतदान दाखवलंय.
बरं,
त्यामुळे ई व्ही एममध्ये बिल बॅलेट पेपरवर घेतलेलं बरं.
म्हणजे कुठेतरी तफावत दिसतंय आकड्यांमध्ये.
हां, तफावत दिसते.
त्यामुळं ईव्हीएम नको.
ईव्हीएम नको, ब्लेडेड पेपरवर घेतलेलं बरं.
पण लोक म्हणतात की ईव्हीएम टेक्नॉलॉजी पुढे गेले, फास्ट होते, म्हणजे जेणेकरून वेळ वाचतो.
होय, बरोबर आहे सगळं. खरं अमेरिका हा मोठा देश आहे, त्या देशात अजून सुद्धा ब्लेडेड पेपरवर घेतात.
बरं.
तो किती पटीनं तुमच्या मशीनवर जास्त आहे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे टेक्नॉलॉजी पुढे आहे तो आपल्या देशापेक्षा.
हां, टेक्नॉलॉजी पुढं आहे, तिथं ते ब्लेडेड पेपरवर घेतात, आपल्या इथं का घेत नाहीत?
बरोबर, म्हणजे बॅलेट पेपरवर मत मतदान घेतलं पाहिजे.
घेतलं पाहिजे, कारण की अमेरिका हा मोठा देश आहे, तिथं यंत्रणा सगळी मोठी तयार होते, म्हणजे मशिनरी वगैरे, तिथे ते ब्लेडेड पेपर आज अखेर घेतात.
आता विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे आणि एकंदरीत महायुतीला अ, भरघोस असं यश मिळते आणि महाविकास आघाडी कुठेतरी पराभूत होताना दिसते. मग इथून पुढच्या ज्या निवडणुका आहेत ह्या ईव्हीएम मशीनवर घेतलेल्या बऱ्या का बॅलेट पेपरवर, मतपत्रिकेवर, असं कुठेतरी एकंदरीत राज्यभरात देशभरात चर्चा आहे. म्हणजे ईव्हीएमचा मुद्दा पुढे येताना दिसतोय. काय तुमची प्रतिक्रिया, मत काय?
आमचं म्हणणं आहे की बॅलेट पेपरवर घेतलेले बरं. आज कसं झालंय, प्रत्येक जण ईव्हीएम मशीन म्हणतात, ईव्हीएम मशीन हे शंभर टक्के चुकीचं आहे. आज अमेरिकेसारख्या देशात सुद्धा बॅलेट पेपर होते, मग भारतात का होऊ शकत नाही? दोन दिवस लेट लागेल निकाल लागायला, खरं होऊ शकते ना.
पण मशीन हे सोयीस्कर म्हणतात.
सोयीस्कर म्हणतात की खरं आता मी समजा मी आता उमेदवार आहे, मी पराभूत झालोय, तर मी काय म्हणतो, मी ईव्हीएम मशीनवरच घोटाळा आहे, तुम्ही घ्या ना बॅलेट पेपरवर. तुमच्यात इच्छा आहे ना, आता महायुती सारखी पक्षात आला, मग त्यांचं म्हणणं आहे की बाबा आम्हाला जनतेनं प्रतिसाद दिलाय, मग बॅलेट पेपर घ्या, मग लक्षात येईल की बाबा तुमचं महाविकास आघाडीला प्रतिसाद जास्त मिळाला असता का महायुतीला मिळाला असता.
म्हणजे तुमचं मत आहे मशीनपेक्षा बॅलेट पेपर योग्य आहे.
पेपर एक नंबर.
आता विधानसभा निवडणुकीचा निकाल स्पष्ट झाला आहे. महायुतीला भरघोस यश मिळते आणि कुठेतरी महायुती अं, महाविकास आघाडी ही म्हणजे यांना पराभव झालेला दिसतोय. मग निवडणुका ह्या ईव्हीएम मशीनवर घेतलेल्या बऱ्या का मतपत्रिकेवर, म्हणजे बॅलेट पेपरवर, असं म्हणजे ईव्हीएमचा मुद्दा आता उपस्थित व्हायला, तुमची काय प्रतिक्रिया?
माझ्या त्या प्रतिक्रिया म्हणजे तसं बोलायला गेलं तर आता टेक्नॉलॉजी जरा पुढे गेलेली आहे आणि ई व्ही एम मशीन हे योग्य आहे. आताच्या सध्या दृष्टिकोनातून ई व्ही एम मशीनच योग्य आहे.
पण पूर्वी आता म्हणजे बॅलेट पेपरवर मतपत्रिकेवर व्हायचं.
अं, मतपत्रिका ब- बरोबर आहे. प- पहिले ते टेक्नॉलॉजी कमी होती, त्यामुळे आता टेक्नॉलॉजीमुळं ई व्ही एम मशीनचं असं काय असं त्याच्यावर हे घेण्यासारखं काय हे नाही.
आता लोक म्हणलेत की मशीनमध्ये घोळ करता येतो किंवा काय करता येते, छेडछाड वगैरे, तसं होऊ शकतं का?
आता तुम्ही लोकसभेचं तसं बघितलं तर लोकसभेला तुम्ही तसं अ, घेतला नव्हता आक्षेप.
बरोबर.
तुम्ही आता तुमच्या विरोधात निकाल केला म्हणून तुम्ही आता तुम्ही मशीनवर आक्षेप घेला आलाय.
म्हणजे ईव्हीएम मशीन हे योग्य आहे.
योग्य आहे.
चालेल. आता विधानसभेच्या निवडणुका झाल्यात आणि निकाल लागलेला आहे आणि कुठेतरी महायुतीला भरघोस असं यश मिळालंय आणि महाविकास आघाडी पराभूत होताना दिसते. आणि आता देशभरात चर्चा आहे ती फक्त ईव्हीएम मशीनची. सोशल मीडियावरती त्याच्यावर तर्कवितर्क चर्चा चालू झाली आहेत. मग मतदान हे ईव्हीएम मशीनवर घेतलेलं बरं का मतपत्रिकेवर, बॅलेट पेपरवर, तुमचे काय मत आहे?
आता जो महाविकास आघाडीनं त्यांनी चालू केले की E V M hack होते. आम्हाला तर हसू येते त्यांच्या भूमिकेवर, कारण पाच सहा महिन्यापूर्वी ज्यावेळी लोकसभेची इलेक्शन झाली त्यावेळी त्यांना चांगलं यश मिळालं, त्यावेळी त्यांनी कुठलंही ई व्ही एमबद्दल काही वक्तव्य केलं नाही. चार महिन्यापूर्वीची गोष्ट राहून द्या, आता Maharashtra च्या निकालाबरोबर झारखंडचाही निकाल लागला, तिथे त्यांनी काही प्रतिक्रिया दिलेली नाही ई व्ही एमबद्दल. फक्त Maharashtra त पराभूत झाल्याचं खापर कोणाच्या डोक्यावर फोडावं हे त्यांना समजना झाले. कसं आहे, अ, विजेत्याला हजारो बाप असतात पण पराभवाला कोण नसतंय, तसं त्यांच्यात आता झालेलं आहे. ह्याची जबाबदारी कुणावर ढकलावी हे त्यांना कळना झाले.
बरोबर, म्हणजे ते आरोप असे खोटे करतायत. पण अ, तुमच्यात एक सामान्य प्रतिक्रिया आहे, म्हणजे ईव्हीएम मशीन की बॅलेट पेपर?
आपल्या देशाची लोकसंख्या आणि होणारं मतदानाचं प्रमाण बघता ई व्ही एमच योग्य ठरणार आहे आपल्यासाठी.
बरोबर, म्हणजे ईव्हीएम मशीन योग्य आहे, बॅलेट पेपर म्हणजे आता टेक्नॉलॉजी पुढे गेल्यामुळे ईव्हीएम मशीन योग्य आहे.
योग्य. हां हां का काळानुसार आता त्यात ते बदल झालेला आहे आणि बॅलेट पेपरवर मतदान घेणं आता चुकीचं आहे.
बरोबर, चालेल चालेल, धन्यवाद प्रतिक्रियेबद्दल. आत्ताच आपण ईव्हीएम मशीन आणि बॅलेट पेपर याविषयी लोकांच्या भावना, प्रतिक्रिया ऐकल्या. संमिश्र अशा प्रतिक्रिया आपल्या त्यांच्याकडून आलेल्या आहेत. अशाच नवीन नवीन ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा Kolhapur टीव्ही आणि आमच्या Kolhapur टीव्हीला Like, Share, Subscribe जरूर करा. धन्यवाद.